न्यूज। श्री संत शिरोमणी गुरु रोहिदासजी महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंतीनिमित्त भव्य महाप्रसादाचं आयोजन दर सालावादाप्रमाणे याही वर्षी देखील श्री संत शिरोमणी गुरु रोहिदासजी प्रगती मित्रमंडळ पंचशीलनगर प्रणित जिमखाणा गेट शेजारी शालिमार नाशिक येथे श्री संत शिरोमणी गुरु रोहिदासजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले यावेळी सर्वप्रथम श्री संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून पूजन करण्यात आले तसेच उपस्थित मान्यवरांचा शाल आणि गुलाब पुष्प देऊन मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला यावेळी आलेल्या सर्व समाज बांधवांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी केला याप्रसंगी समाजरक्षक किशोर भाऊ बरू यांच्यासह समाजसेवक बंटी भाऊ अहिरे किरण भाऊ अहिरे आरोग्यसेवक दीपक डोके समाजसेवक उत्तम जाधव बंटी भाऊ कांगोडे आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजक काळूराम अहिरे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष मंगेश जाधव सचिव नितीन मोरे खजिनदार भाऊसाहेब वाघ दीपक पवार आणि सदस्य रवींद्र अहिरे अनिल अहिरे यांच्यासह श्री संत शिरोमणी गुरु रोहिदासजी प्रगती मित्रमंडळ पंचशीलनगर प्रणित जिमखाना गेट्स येथील समस्त व्यापारी मित्रपरिवार महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते तसेच संध्याकाळी भद्रकाली इथून निघालेल्या भव्य मिरवणुकीमध्ये मंडळ आणि सहभाग घेऊन ढोल ताशा डीजेच्या गजरात नाचून आनंद साजरा केला तसेच मंडळाचा समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आला शालीमार येथे संत रोहिदास महाराज जयंतीनिमित्त संत रोहिदास प्रगती मित्रमंडळातर्फे आज अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि नाशिकमध्ये पहिल्यांदाच नाशिक शहरामध्ये भव्य दिव्य अशी संत रोहिदास महाराज जे, महाराज यांची जयंती संध्याकाळी चार वाजता वाकडे बारा येथून निघणार आहे तसेच आज संत रोहिदास महाराज प्रगती मित्रमंडळातर्फे अन्नदान ठेवलं आहे सर्व आमच्या समाजाच्या माता बहिणी या कार्यक्रमासाठी आण आल्या आहेत आणि प्रसादाचा सर्वांनी आस्वाद घेतला आहे हे मंडळ दरवर्षी पाचशे किलोचा प्रसाद इथे समाजांना आपलं नागरिकांना आणि भक्तांना वाटत असतं आज मी सर्व चर्मकार बंधूंना आणि सर्व बहुजनांना संत रविदास महाराज जयंतीची हार्दिक शुभेच्छा देतो संत गुरु रविदास महाराजांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती सालाबादाप्रमाणे आम्ही दरवर्षी इथं नियमाने व्यवस्थित जोरदारात करतो व परत आमचे समाज बांधव वगैरे तोटेली पूर्ण अन्नदानाचा कार्यक्रम वगैरे एक नीती नियमाने करतो आमचे चर्मकार समाजाचे खूप लाख लाख मोलाचे धन्यवाद करतो श्री संत गुरु रविदास महाराजांचा विजय असो

आणि आज संत शिरोमणी गुरु रोहिदाजी प्रगती मित्रमंडळाच्या वतीने सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंतीनिमित्त व महाप्रसादाचा भंडारा यानिमित्त मी सर्व चर्मकार समाज बांधवांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि आज मिरवणूकचं आज आयोजन केलं आहे या मिरवणुकीत प्रचंड म बहु समाजांनी या मिरवणुकात सहभागी घ्यावा मी त्यांना विनंती करतो आणि जयंतीची शुभेच्छा देतो जय महाराष्ट्र जय हिंद जय बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की भवानी मन चंगा संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक